मटकी काल सकाळी भिजायला घातली होती. काल सकाळी भिजायला टाकली आणि रात्री परत ना ह्याच्यात ठुली आणि परातीने झाकून ठेवलं. ही अशी ठुली ह्याच्यात आणि ह्याला असं परातीने असं झाकून ठेवलं रात्रभर. मैत्रिणींना किती कोंब आल्यात बघा. आणि वाटाणा काय असाच ठुलतं पाण्यातनं काढून निसता, पण ती फुगलाय. आता मटकीनं वाटाणा करायचा आहे. ह्याला असं कोंब आल्यात. मग हे असं नुसतं टाकलं का नाही, आपटलं की निघतं ही. बघा, राहिलेलं हाताने काढायचं, तर पर्याय नाही काय. आणि अशी वाटाणा आणि मटकी छानपैकी करायची पतीसारखी.
गरम लय.
हां.
गरम लय, फुकावं लागते.
हो, मटकीची भाजी आणि चपाती ताजी.
मटकी वाटण्याची.
वाटाणा मटकी मिक्स केले. तसलं जुने नव्हते का आपण पहिलं करायचं तसलं. आज बाहेर पोरं मला लागतात काम करू, तिकडे दिदी काम करू लागते. यावाय जरा आजारी आहे मी थोडंसं, जरा ना असं पाय हिन दुखतात इथं. आज सगळे कामं करू लागतात इथं. दाजी काम करू लागले, दिदी काम करू लागती, नानींचं चाललंय मसाला चाळायचं, ताईंचं चाललंय प्लॅनच्या पलीकडलं थोडंसं निर्माण करू लागायचं, कागद हे असते ती. आणि मी आपला वाटाणा केला. आता दाजींना मध्ये चपात्या करावं, डबा भरून द्यावं, अजून कणिक मळावी आणि मग पोराला जेवाय घालावं. हां.
3 पुढे 2 किलो ही खोबरं.
खोबरं.
आणि अजून काय?
अजून काय खायला आणायचं असलं तर आण.
बिस्किट पुडा आणि क्रिस्पी किलो 100 रुपये.
पप्पांकडून नाही की कॅश हाय पप्पांकडून.
धरा बाबा. तिकडनं वाटतं तशी खाली जात नाही. माझंच करते.
नमस्कार सगळ्यांना.
राग राग एवढंच केलं.
काय म्हणताय मग? लय दिवसात स्वारी आली या.
की यायचं आहे की नाही?
हा, ताई आल्या इथं. तुम्ही इकडे आलेल्या किती दिवस झालं गावाकडं?
10-12 दिवस.
10-12 दिवस झाले आलेल्या. आज आल्यात माझ्याकडं. पण आज थोडीशी मी आजारी होती, ताई आले त्यावेळेस झोपली होती, पण आता नीट झाली.
नीट झालं. माणसं बघितले का नीट होते ना,
<laughs>
कारण जास्त माणसं आवडतात त्यांना.
हा, भाऊ पण आल्यात इथं. भाऊ तिकडं बसल्यात इथं. भाऊ आणि त्यांचं मित्र इथं. आणि दीदीला काय काय आणलंय तुम्हाला दाखवते मी. त्यांनी
काय करायचं ते?
गाण्याला पण आणलंय काहीतरी खाऊ आणलंय.
खाऊ आणलं.
ते घातले ना त्या दिवशी घातलं ना सगळं, प्रत्येक जण विचारतं की कुठून आणलं, तुम्हाला पण घ्यायचं.
मैसूर पाक आणलाय. केळीची तर आखी फणीच घेऊन आल्या इथं. तुम्ही ती बघितलं असेल, तो सेट किती जणांच्या तरी अंगावरती होता.
नाही, मी दीदीने घातलेलं बघितलं ना, मला म्हणजे ते मला घातलं की खूप आवडतं. कुणाला दिलं, कुणी घातलं ना की मला ते आवडतं.
<laughs>
बाकी असं दिलं आणि ते टाकून दिलंय मग मला नाही असं वाटत.
नाही, अजून पण जपून ठेवलंय ती. किती पाच सहा पोरींनी घातलं किती.
आता अंकिता नाही का मम्मी,
आणि वापरावं असं मला काय म्हणायचं आहे तर आपलं द्यावं.
अंकिता आहे की नाही, तिच्या मामाच्या पोरीचं 8 तारखेला लग्न आहे.
हा हा
ती म्हणली ती मी मोत्याचं कानातलं ती गळ्यातलं ना मला एवढं आवडलं आणि म्हणजे तसं सापडलं पण नाही, ती लग्नासाठी घेऊन गेली.
हा. गळ्यातलं
पोरी येते त्या.
घालून घ्यावं काय नाही.
आणि हो का मैत्रिणींना किती आणलंय तुम्हाला बघायचं का आता? काय काय आणलंय दाखवते. एवढ्या लांब ना त्या माया एवढं एवढं काळजीने आणलंय दीदीसाठी म्हणलं माझं.
किती दिवस ते बांधूनच ठेवले तसंच मी.
आणि लय दिवस झालं त्यांचं चाललेलं यायचं यायचं. आता ह्यातमध्ये काय काय आणलंय आपण दाखवू आधी का. हो का ह्या बांगड्या नाही, ही बांगड्या माझ्या आहेत.
सगळं माझं आहे.
त्यांचे आता 8 2 8.
2 8 साईज आहे आणि साईज पण माहिती आहे त्यांना. ही प्रतीक्षाच्या बांगड्या बघा. ह्यात काय आणलंय अजून बघा.
गोल्डन आहे.
गोल्डनचं नेल पेंट, ते दुसरं नेल पेंट, परत हे क्लिप.
नेलपेंट रिमूव्हर पण आणले.
पाठीमाग आई साहेबांनी आणलेले क्लिप लावत होती, त्यांनी पण 4-5 आणले होते.
हो, बघितलं मी व्हिडिओ मध्ये.
आणि परत ना हो का ही किती हेवी बघू शकता. ही एक परत ना क्लिप आणलाय.
काय साहेब पण यायचं म्हणलं ना 8 दिवस अगोदरच सगळं हुडकून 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 ठेवलं.
आवडीने गोळा करून. असं काय नाही ग, मग कसं असतं
हो का अजून ह्यातमध्ये काहीतरी आणलंय, काय आहे मला नाही माहिती.
ते नेलपेंट रिमूव्हर,
ते काढायला, नेल पॉलिश
म्हणजे
नेलपेंट
काढायला आणि दुसरी लावायला आपल्याला.
बघा इकडं पतीला टिकले आणल्यात अजून सगळ्या कलरच्या. अजून तिला नाजूक लागतात म्हणून नाजूक.
नाजूक नाजूकच.
अजून पिना आणल्यात इथं. पिनांचे तर किती पाकिट आणल्यात इथं, 3 आणल्यात इथं.
काय
परत हे टिकले आणल्यात. ही मग त्यांना माहिती मला ही टिकली लागती, चंद्रकोर लागती.
चंद्रकोर ती
आई साहेब पण अशाच आणतात, घेऊन येतात हुडकून हुडकून.
आणतात बघितलं
परत ना ही दिदीला अजून हो का किती पाकिट आहेत
ते आता नाही घेतलेलं आहे, कल्याणमधलं आहे, कल्याणमध्ये घेतलेलं. आता मी बदलापूरला आले, 6 महिने झाले.
हो का.
सामान सगळं घेऊन ठेवलंय.
कधी? त्याच्या आधी.
होय.
हा,
6 महिने झालं ना घेतलेलं.
आधी पण जसं आधी तसं जातं म्हणलं हे बघा
म्हणजे तुम्ही तिकडे गेला ना आवडले घेऊन येता का?
कुणाला पण म्हणजे असं माझ्या पुतण्या आहे
त्या बांगड्या दाखवा की त्याला ना असं मैत्रिणींनो झुमका इथं.
तिला ते घुंगरू काय बाई, आता दीदीला हात नाही तर
आता ही पतीला आमच्या लय दिवस जाईन आव. <laughs>
काय माहिती साईज मी आपल्या अंदाजेच आणले.
वाव
बघा ते मध्ये दुसरं झालं मध्ये मध्ये
हो का नुसतं बघायचं तो. बघा की ताई कस काय येते.
बघ दीदी.
बया.
मागच्या वेळेस आणखीन आहे का दुसरं?
हे वेगळं आहे. हे साऊथ तू ते मध्ये हे कर. अ बघ, आणि हे ना असं वेणीत पण असं घालू शकतो ना.
त्या वेणीतलं पण आणलंय.
हा अगं हे ह्यात नाकातलं पण आणलंय ताई तिला दाखव.
हा, वेणीचं तू काय का ना. हो, ह्याला अडकावायला पाठीमागं.
हा, ती वेणी घातली की त्यात ना.
ते बघ दीदी.
हा का कानात बया त्याच्यावर ना देव
हा
आणि ज्वेलरी.
बाप.
सेटच आहे आणि नथी पण येतात दीदी.
अन्नपूर्णा. अजून ही काहीतरी आणले, बिंदली आणली बघ.
मी मला काय आणायच्या अगोदर मला बाकीचे सगळे घेऊन येते.
होय बया, तुला लय लाडाची हाया.
नशीब लागतं त्याला.
नशीब लागतं ग.
ते
धर.
आणि सगळ्या काकू आहेत ना, मला शोधून शोधून कानातले आणतात ना, मग मी कधीतरी घातलं ना
नाही नाही, हे हे
अयो
कॉलेजमध्ये.
इथं नाही का अशी लावतात बिंदी ते त्याच्यावर ते काय काय
बिनली
खूप सुंदर आहे.
त्याच्यावर बया.
दीदी, तू सगळं ठेव.
हो
आणि ही बघ ही नथ.
नथ बी आणली.
पूर्ण तो.
नाही, ते छोट्या दुसऱ्या पण आहेत.
दुसऱ्या पण आणले ताई, तो का त्यात आहेत बघा की ह्यात अजून काहीतरी आहे. दोन बिंदले आणल्या ताई त्या ग.
एक कंबरपट्टा पण असेल दीदी, दोन आहेत कंबरपट्टे. ती कशी ते हे करून लावतो ना,
अयो
हा.
<laughs> हा का मैत्रिणींना ही नथ पण आणली आहे.
अगं ह्याच्यात कानाचं कुठं गेलं? पडलं वाटतं.
नाही नाही, हो का हाय की.
आहे का? नाही नाही नाही, कानातलं दीदी ह्याच्यात स्क्रू असेल हा.
त्यात मध्ये
हा ती नाकात घालायचं तिथे घालून दाखव ग.
ह्याच्यात स्क्रू पडला असेल ह्याच्यात.
ही ना.
हा असेल ह्याच्यात.
आसन आसन ह्याच्यात कुठतरी. हो का, हो का, हे कानातलं पण आणलंय.
ती साडी पिनली.
साडी पिन आणली अजून. ही चाप आणलाय अजून.
हे बघ दीदी, हे आणखी.
अयो आणि ही चाप खूप हेवी असतात बरं का, तुटत नाहीत अजिबात.
नाही.
हे आणलंय अजून. परत ना ही काय, ही अंगठी अंगठी
नाही, ही केसातच आहे दीदी असं पूर्ण तू लावू शकते.
ती ह्याच्यावर छान वाटतं ना, तो लुक केला ना मग त्याच्यावरती घालून.
बया दाखव. ती आता ना तुम्ही फक्त बघाच, ही सगळं घालून आहे ना कस काय व्हिडिओ काढते या.
हा कंबर पट्टा.
<laughs> माझ्या दीदीला काय काय आणलंय बघा.
मला नाही दाखवत.
नाही,
नाही ना दाखवलं.
त्यांना त्यात इंटरेस्ट नाही.
आणि मी बघत पण नाही.
त्यांना तुला काय द्यायचं दे, असं काही नसतं त्यांचं, कधीच नाही ते. तुला जे द्यायचं ते दे. हे कंबर पट्टा आहे दीदी.
कंबर
आणखीन एक.
हे बघ की, असं सगळ्या पोरींना देते मी, असंच नाही
ती ना आता फक्त तिला ना डोक्यात तिच्या एकच, आता कुठल्या साडीवरती हे सगळं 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 कधी घालणं असं झालंय तिला.
घालायचं. हो.
गळ्यातलं ही पण किती छान आहे बघा की. हो का मैत्रिणी,
तिला जे आवडेल ते.
आमच्या पतीला इतकं सगळं सामान आणलंय ताईंनी, आणि ते पण कुठनं माहितीये का, मुंबईवरनं. ही अजून काहीतरी हाय व. ही काय आहे?
हम्म. काय हो? ही गळ्यातली आहे.
ही कानातलं एक आणलंय. हे आता एकंदरीत बाजार आणलाय तिला मस्तपैकी.
आणि टाईम तुमचं पार्लरमध्ये त्यांना आवडलं.
हा.
तुझी सोन्याची आहे ना दीदी?
दाखव. दाखव. अजून ही एक नथ आणली आहे.
ते आता पोरींना ते असं आवडतं ना, हे बघ हे कानातलं पण बटरफ्लाय.
हो नथ. ह्याच्यावरती ही मॅच होईल. ही गळ्यातलं खूप सुंदर आहे. बघ बरं का, बरोबर घाल.
ती साऊथ इंडियन लुक करायचं म्हटलं ना,
साऊथ इंडियन.
हा,
हे बघा, हे
ही पण लय भारी आहे.
ते घागरा वगैरे घालतो ना चनिया चोली त्याच्यावर.
हम्म, त्याच्यावरती ती नथ, ते मोठं बॅग.
कंबर पट्टा. आई साहेब ग सगळं असं हुडकून हुडकून आणतात. हो की कानातलं त्याच्यावरती.
हल्ली मुलींना हा
मला मी एवढं आठवतच नाहीये की मला असं जे ज्वेलरीचं सामान असतं की नाही
हा,
बिंदी.
ते मी घेऊन आली म्हणून.
तर तू असंच तिला घेऊन येतात.
सगळे घेऊन येते.
आणि ते कसं हल्ली मुलींना सोन्याचं नाही आवडत ना, नकलीच लागतं.
बिंदी.
ज्याच्या नशिबात आहे त्याला.
अजून ही कानातलं मैत्रिणींना. हो का, एवढं सगळं हुडकून आणायचं सोपं नाही.
आणि आपलं आंबाडे जरी घातले ना तर ते एक जरी अडकवलं तरी छान दिसतं. वापरा.
आता काय बाबा, दिदीची आमच्या दिवाळीच झाली.
दिवाळी, दसरा.
<laughs>
चला आता आपण
लावते की कुकू. चला की, चला चला या नानी, या की.
घोरपडी फाटा बांधलाय त्यांचं हनुमानाचं मंदिर आहे तिथे समोरच बांधलाय, असा पूर्ण रोड गेला मंदिर.
हा हा
पण जा एकदा. आता त्या गेल्या रत्नागिरीला, मला म्हटल्या की तुम्ही या आणि माझ्याकडे राहायलाच या म्हणून, त्याच्यामुळे म्हटलं
नाही नाही,
हा,
जाईल, पण भेटून येणार आहे त्याला.
निघाल्या तर इथं थांबल्या, घडीभर बसल्या, लगेच निघाल्या. बळच जेवायला लावलं. कसली जाती मटकी काय माहिती.
नाही, छान झालं, छान झालं. आणि आपल्या गावाकडचं कसंही खाणं छान लागतं खायला.
का बापू पण आले. मला इकडं कुकला चहा दिला का?
बाय, हे घेतली सगळं.
आणि ही ताई आलं तर इथं कुठलं गाव आहे तुमचं?
अहो, व्हिडिओ चालू आहे का?
हा, चालतं मध्ये मी चालतं चालतं.
कधी येतात बरं?
आंबडा तरी तुम्हाला द्यावा.
कधी येतात?
पण आता एवढं पाऊस पडला ना सुरुवातीला, मी येईन. नक्की येईल.
हा, वातावरण चांगलं झालं की.
नक्की. बापू आले का?
बाप्पू बी आलं मैत्रिणींनो.
अयो शपथ, मला त्याला खूप भेटायची इच्छा होती.
ते काय आलं की
कारण मला
मला न्यायला नसं आलं.
मला आलं की, आलं की, नाही रडायचं नाही. ते काय आलं तर का
ते योगायोग लागतं भेटायचं.
रडायचं नाही.
त्या माणूसच म्हणले होते बापू पण येतात ना.
बापू सगळ्यांना वडिलांसारखेच आहेत ना? बापू सगळ्यांना वडिलांसारखेच आहेत का नाही?
बापू कशाला मला न्यायला नाही आलं असं? मला न्यायला नसं आलं.
बस केलं दादा.
बंद कर, बंद कर ते.
नाही आत्या, मला वाटलं बापू मलाच न्यायला आलं, पप्पाने लावलं मला न्यायला आता.
घाबरली ती. लावलं होय मुलांना.
वाटलं हो, पण परत नाही, बापू म्हणलं कोणाला नाही न्यायला आलो, आपलं सहज आलो या.
मग जायचंय काय?
या तो दिवस मी सगळ्या माणसांच्या फॅमिलीसाठी दिलेला.
काकून लहान तुम्ही वेळ काढून या पुढच्या वेळेस राहायला मुक्कामाला.
बर.
मग काकू तर 3 वेळा आले आणि 3 वेळा म्हणतात मी पुढच्या वेळेस राहायला येणार आहे.
अरे लांब कुठे आहे बाळा, आता इथं आपण जवळ राहतो ना, लांब राहत असतो तर मी राहिलो
नाही, तिला ना
आता ते येणार
असतो.
माझ्याशी खूप गप्पा मारायच्यात ना, म्हणून ती म्हणती राहा म्हणून.
मुक्कामाला, बघतो येतात का नाही.
हा ठीक आहे, ठीक.
खास गप्पा मारण्यासाठी स्पेशली.
हा
अगं ठेवून हा, त्यांचं
मी नाही राहिलो तरी काकूल ठेवून जाईल.
बरं ठीक आहे.
काय नसतं, आता रिटायर झालं, काय टेन्शन नाही आमचं, आम्ही राहू शकतो.
रिटर्न होतो तरी टेन्शन नाही. आता आजारपणामुळे काकू सोडत नाही मला, नाही तर मग.
नाही पण त्यांचं काय नाही, सोडत नाही त्यांना मी.
नाही ना हो,
नाहीतर मी त्यांना म्हणजे पहिले ते कुठेही जरा असं त्यांचं काही नव्हतं, पण आता आजारी असल्यामुळे मी नाही गरज आहे आजार.
नको आणि गरज आहे हो तुमची.
काय नाही, पुढच्या वेळेस काकू येतील तेव्हा काका ठणठणीत झाले असतील.
हो,
नाही आहे बाकी चांगले आहेत आता, एक वर्ष झालं ऑपरेशन.
हा ना,
काय काय त्रास नाही काय होत मला पण.
त्रास नाही काय होत, पण आपलं वाटतं थोडं जपलं पाहिजे आपलं, आहे की नाही?
पण थोडं पाळावं लागतं ना पथ्य वगैरे.
दात वगैरे हे राखून. चला बाय लेनू.
धावा दमाने, बाय बाय.
Bye bye.
चल चल बाळा, तुझ्या घरी येऊ.
सावकाश जावा.
हा,
हा मी 2-3 दिवसांनी येणार आहे.
तिथं का पुढे
काकू आली तर एकटी ये, पण मी नाही
आणि आम्ही नंतर पुन्हा.
बाय.
हा
आज तुमच्या नशिबाने आज ऊन बी नाही.
ऊन पण नाही खरं. आणि टू व्हीलर वर येणार होतो, पण उन्हामुळे आपलं गाडी नाही.
हा
चला बाय बाय.
Bye bye.
ठीक आहे ना, जाऊ का?
नाही इथून गेलं तर चालेल, नाही काय.
आता बारामतीला येतो, व्हिडिओ टाका.
हा बाय बाय.
तो घालून व्हिडिओ.
हो हो.
या बापूंना घेऊन या, जाऊ द्या.
बापूंची पडली गाठ येते ना ती.
हा खरंच येतील ते, संध्याकाळी बोलू आता.
आता निघालेत काझडला. आता वाजले ते 3:45. सकाळी आले होते ताई. काय म्हणता, कसं वाटलं मसाले कंपनी वगैरे?
छान वाटलं, मस्त वाटलं. छान कंपनी छान आहे, स्वच्छता आहे, मस्त स्वभाव आहे ताईंचा, थोडं स्वभाव आहे.
आता निघालेत काझडला गटरदादाकडं. आणि किती लांब आलेत माहितीये का?
श्रीरामपूर 240 किलोमीटर.
240 किलोमीटर, 240 किलोमीटर दादा आणि ताईना गाडीवरती आल्या तिथं.
खास ताईंना भेटायसाठी.
आता गोटम दादाच्या जाणार आहे तर तिथं मुक्कामाला थांबा, नाही तर कसं बी त्या म्हणजे कारण का लांब आहे ना जायचं.
हो चालेल. हो,
हम्म.
ताईला एका दिवस दादा जेवला, ते म्हणतात आका मग इतक्या लांब आले जेवले बिवले का नाही?
एकादशी मला.
तर दादाला जेवायला घातलं. लोणावळ्याचे ताई साहेब आले, त्या पण जेवल्या. काका म्हणलं नको, त्यांचं कसं त्यांना गोळ्या असतात त्यामुळे ते घरनं खाऊन आणतात. आता गिरीमच्या ताई ते येणार आहेत आता थोड्या वेळात परत ना. मग आता त्यांना थोडा वेळ देते. आणि तुम्ही म्हणता सकाळपासून माझा असा अवतार आहे, डोकं पण नाही विचारलं अजून.
दिवसच संपला.
हा निघाल्या तिथं. बाकी काय कधी येतात मग परत?
छान वाटलं. तुम्हीच या आता आमच्याकडे, सगळं आला वेळेवर गण
कोण आला? हा गाणा
सर आले, सर या.
या, तुम्हीच या.
कुत्रे मारू संघटनेचे अध्यक्ष आहेत ते.
शिर्डीला आले, तिकडे आले का देवगडला जाऊ, शिर्डीला जाऊ, येताना शिंगणापूर पण आहे. तुम्हाला जवळजवळ सगळी देव भेटतील बघायला, माऊली भेटेल, ज्ञानेश्वर माऊली भेटेल तुम्हाला बघायला. ठीक आहे,
हम्म.
येऊ कधी आले तरी.
हम्म.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
बापू चाललं, बापू आलं बसलं.
हा, निघालोय आता.
मैत्रिणी म्हणते बा मला म्हणते ती थोडा हिडीव काढल्या वाका कागद थोडा काढला लय काढल्या बी मला वाटतं माणसं म्हणते ज्याने त्याने कॅमेरा धरून बसायचे.
हम्म. नाही नाही, कॅमेऱ्याचं काय आहे, हाय म्हणून धावतोय, नसल्यावर कोण धावायचं हो?
<laughs>
ज्याला नाही त्याने काय धावावं असलं होतंय.
ताय आलेल्या किती रडले बघा बरं, म्हणल्या का नाही वडील नाही तर किती
हो, ज्याला जमतंय ते आता गेल्यात आमच्या इथं मुकामाला दोघं माय लेकर.
मुक्कामाला. हा हा,
आता निघालोय आम्ही. हा
आता मावशीला सोडायला चाललं तर इथं MIDCत.
हा, तिथनंच खाली निघायचं आपला.
तसंच जायचंय आता.
हो.
आणि मावशीला काय काय चालवलंय बघायचं का मावशीने? काय दाव ग मावशी?
हा.
अगं लोणचं ज्वारीच्या पापड्या चालवल्या.
हो का, काय काय ऐकते बघायची का तुम्हाला मावशी? हो का आमची मावशी अयो, दाखव लोणचं सगळ्यांना. थांबा.
लय ग बया माझा परपंच.
हो का मैत्रिणींना तपली ती MIDC जाऊन ही ऐकते.
थांबा,
हम्म.
हो का,
टोपण काढले ना.
लोणचं पापड्या ही सारे
हा
किती छान आहे बघा.
घ्या तिचं लोणचं ही.
हा. तुम्हाला मैत्रिणींना मी जी देते का नाही ते असलंच असतं. तुम्ही म्हणता की आका कोण करतं ग, माझी बहीण करते एक चुलत्याची पोरगी आणि मावशी करते. ह्याच्यात तेल वगैरे नसतं आहे का नाही बाप्पू?
हा
हम्म. आणि बेस्ट आहे लोणचं घ्या.
आणि सगळीच करते ती, आणि सगळीच करते ती, आणि सगळ्यांकडून हो का तुम्हाला तुम्ही म्हणता ना का
हो. हा.
हो का ज्वारी.
आता मावशीने केलेलं दावलं, पण हो का ती चालली म्हणून दावलं तुम्हाला. हो का ज्यांच्याकडून आवडून त्यांच्याकडून घ्या. लय आमच्या घरात सगळीच करते ती, सगळ्याकडून घ्या.
हम्म.
हो का तुम्हाला मी म्हणत नाही मावशीकडून घ्या.
हा. हो, आणि मनीषा पाठवील तिचं हो, तिला मागा.
माझी
हा तुम्हाला जर तिच्याकडलं पाहिजे ना असं हो का तिच्याकडं काय असं 1000 किलो नाही, आपलं 20-30 किलो राहिलंय संपलं लोणचं.
हम्म. हा. हो.
हा माझं संपलंच आहे.
हम्म.
किती 70-80 किलो इकलं की
हा.
हा,
हम्म.
तरी मे बी तिचं.
हम्म. आणि घ्या कोणाला लागलं तर लोणचं आहे ते आहे सगळं हा?
हो का ही ज्वारीच्या पापड्या बी करते ती, दिसतात का तुम्हाला?
हम्म. हम्म.
ही कशाच्या आहेत ग?
ज्वारीचे आहेत, तांदळाचे आहेत आणि बाजरीचे आहेत.
ज्वारीच्या पापड्या आहेत, तांदळाच्या. हा आता चालली बारामतीला
सूर्यनगरीला.
सूर्यनगरीला
सूर्यनगरीत ऐकते ती.
हम्म.
मला तिथंच जावं लागतं. आमच्या बाया धुंडाळून जाते तिथं,
हा जदामाने.
हा, येऊ का मग?
हा बाय बाय.
बघून जाते तर कुठे इथं कुठे मावशी गावातच नाही, मग फोन करते ती.
होय का जर बाजारी विकणार तुझं
हा,
हा सगळे ऐकत,
लोणचं बी विकतं ना?
सगळं इतकं माझं
सगळी करते ती. हो का एवढंच सीजन आहे महिना 15 दी.
झालं मग निवांत.
ए थांबा इथंच होईन उताना पाताना.
रानातले काम नाही नाही, रानातली काम आली की संपलं मग.
हम्म हम्म बस
कुठेतरी 2 रुपये मिळवायचं.
दे आता दे.
तू बस बाया, मी देते. फोन आलाय मला.
कोणाला?
त्या गिरीमच्या ताईंचा आला असेल.
हम्म.
जा.
येऊ का मग?
हा.
काय असं चाललेलं असतं आमचं आपलं रोजचं. लाईट लावते, थांबा. तुम्ही पण आता दिसता.
ते कांदा लसूण मसाला आहे का?
लसूण चटणी ती खालची आणि तो मसाला आहे. हां, ही काळा मसाला. हिकडला ही दुमलून झाला 30 किलो, तोपर्यंत आईने हा 30 किलो कुठला. आता हा 30 किलोला खोबरं सकाळ बारीक करायचं भाजून की हा 30 किलो दुमला घेतो तर हातावर दुसरा कुठून ठेवलाय. परत 90 किलोचा उद्या भाजायचं. पण असं झालं की आम्हाला मिरचीच नाही, सगळी संपली. तो का त्या दिवशी 150 किलो आणलेली सगळी संपली.
मिरचीच नाहीये.
उद्या काय झालं, 20 पोत्याची ऑर्डर टाकली पण बाबाळ येत आहे म्हणून कॅन्सल केलंय.
हा, वातावरण थोडंसं चेंज होतंय ना.
हां आत्या मैत्रिणींनो, आज दिवसभर पाहुणा आल्यामुळे ना मला ही पॅकिंग चिटकवायला झालेली नाही. आज कोणाचं ॲड्रेस लिहिलेलं नाहीत, कुठं राडा दिसतोय का तुम्हाला? काहीच केलेलं नाही. इकडं ताईने नाणींनी मसाला केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं सगळं मटेरियल संपलेलं आहे, काहीच राहिलं नाही. तर तुम्हाला पूर्ण सगळं दिसत असेल दररोज. सगळं संपलंय, फक्त उद्याच्या दिवशी पुरची मिरची राहिलेली एक पिशवी इथं दाखव, एवढीच राहिली, फक्त एकच मसाला होईल. सगळी मिरची संपली आणि पावसाचं वातावरण आहे 2-3 दिवस झालं, त्यामुळं मिरची पण आणता येणार नाही. मला भीती वाटते कारण का आता मे महिना चालू आहे ना. शांत बसले गपचिप, कारण का झाकायला कागद नाही त्याला, त्याच्यामुळं. आता ही एवढं सगळं पॅक करते. कोणाचा तरी फोन आलाय. तात्या बसलं होतं तिकडं, गणेश आणि तात्या आणि ती तात्या चालल्या इथं घरी झोपायला. सगळं आता इकडून आलं ते, इकडं पण असं उजेड आहे बसायला.
6 वाजले तरी मलाच काम सांगते सगळे.
इथे बॅडमिंटन खेळायचं चाललंय. होती ती मम्मी होती.
त्यात काय आहे पोरा, बघितलं का?
काय माहित नाही.
त्यात बघ ना ते ह्याच्यात काय आहे?
हेच मिठाचं पोत आहे.
ही
हात पण मीठच आहे ना?
नाही, ही काय आहे?
साखर हे मीठ आहे.
अरे बापरे,
खोबरं आहे, मीठ आहे.
50 किलोचा पट्टा आहे. सहज आपण असं उचल.
15 किलो तिच्या ही बी लिहिली.
50.
15 किलो ते बघा. 15.
15 किलो लिहिले आणि 50 किलो.
अहो कुठं काय रॉकेट उडते हो, कुठं काय रॉकेट उडतं मित्रांनो.
अयो, केला डबरा. गेलंच नाही.
आणि तुम्ही पेमेंट तर केलं की तेलाच्या डब्याचं?
हम्म?
तेलाच्या डब्याचं पेमेंट तर केलंय.
पेमेंट केलंय, फोन करावा लागेल.
नाही येत बाळा ते.
माझं डोकं दुखतंय मग.
मगाशी पोट दुखत होतं, आता डोकं.